आजोबाच्या गावी नातवाचा तलावात बुडून मृत्यू. मारेगाव तालुक्यातील अर्जुनी येथील घटना. बैलाला पाणी पाजण्यासाठी गेलेल्या बालकाचा तलावात बुडून दुर्दैवी अंत झाल्याची हृदयद्रावक घटना मारेगाव तालुक्यातील अर्जुनी येथे आज रविवार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. राकेश मोहन आत्राम, वय सोळा वर्ष, राहणार कुटकी, तालुका हिंगणघाट असे तलावात बुडून मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मारेगाव तालुक्यातील अर्जुनी येथील आजोबा रामदास मडावी यांचेकडे शाळेच्या सुट्ट्या घालविण्यासाठी नातू राकेश हा मागील पंधरा दिवसापूर्वीपासून आला होता. आज सकाळी बैलाला पाणी पाजण्यासाठी तो अर्जुनी पाझर तलावात गेला. बैल पाणी पित असताना एका म्हैसने बैलास टक्कर दिली, त्यात राकेशच्या हातातील कासरे सुटले व राकेश हा पाण्यात पडला. तलावाच्या काठावर मोठे खड्डे असल्याने त्यात बुडून राकेशचा करुण अंत झाला. इयत्ता आठवीत शिकणाऱ्या एकुलत्या एक राकेशच्या पश्चात आई वडील व दोन लहान बहिणी असून या घटनेचा अधिक तपास मारेगाव पोलीस करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.